अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घटनास्थळी जाऊन केली पाहणी. पंतप्रधानांनी विमान अपघातातून बचावलेला एकमेव प्रवासी आणि अन्य जखमींची रुग्णालयात केली विचारपूस. विमानतळावर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत घेतली आढावा बैठक. विमान दुर्घटनेनं आपण सर्वजण हताश असल्याचं सांगत इतक्या अचानक आणि हृदयद्रावक पद्धतीनं इतके जीव गमावणं हे निःशब्द करणारं, पंतप्रधानांनी व्यक्त केलं दुःख. एअर इंडियाचं प्रवासी विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेप्रकरणी आंतरराष्ट्रीय प्रोटोकॉलनुसार विमान अपघात तपास ब्युरोकडून औपचारिक चौकशी सुरू. घटनास्थळी बचावकार्य संपलं. विमानातल्या दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू. विमान कोसळलेल्या इमारतींमधील पन्नास जखमींवर उपचार सुरू. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी दुर्घटनास्थळाची केली पाहणी. अपघातातल्या मृतांचा अधिकृत आकडा डीएनए चाचणीनंतरच अधिकृतपणे जाहीर केला जाईल, अमित शहा यांनी केलं स्पष्ट. भीषण अपघात आणि प्रचंड तापमानामुळे प्रवाशांना वाचवायची संधी मिळाली नाही, अमित शहा यांची उद्विग्न प्रतिक्रिया. सुखरूप वाचलेला प्रवासी विश्वास कुमार रमेश यांची घेतली भेट. ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करत इस्रायलचा इराणच्या लष्करी तळांवर आणि आण्विक ठिकाणांवर हवाई हल्ला. खबरदारीचा उपाय म्हणून इस्रायलमध्ये विशेष आणीबाणी जाहीर. इराण आणि इस्रायलमधील अलीकडच्या घडामोडींबद्दल भारताकडून चिंता व्यक्त. दोन्ही बाजूंनी कोणतीही तणावपूर्ण पावलं टाळण्याचं भारताचं आवाहन. इस्रायल इराणमधील तणावाची परिस्थिती पाहता दोन्ही देशांमधील भारताचे दूतावास भारतीय समुदायाच्या संपर्कात. या प्रदेशातल्या भारतीय नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला. भारतीय निवडणूक कायद्यानुसार मतदारांची नावं केंद्रीकृत स्वरूपात समाविष्ट किंवा वगळण्याची कोणतीही तरतूद नाही, राज्य मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी केलं स्पष्ट. आणि राज्याच्या विविध भागात आज मेघगर्जनेसह जोरदार पावसाचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीर.